विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वांना नमस्कार. मी इयत्ता तिसरीतील सुहास आज शिक्षक दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाच सप्टेंबर हा दिवस संपूर्ण देशभरात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी चाळीस वर्षे शिक्षक म्हणून काम केले. शिक्षकांचे आपल्या आयुष्यातील योगदान खूप मोलाचे आहे. त्यांचा आदर व सन्मान करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी विद्यार्थी व समाज त्यांना फूल, भेटकार्ड व भेटवस्तूंसह शुभेच्छा देऊन त्यांचा सन्मान करतात. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.